बातमी आहे लातूरमधून. निलंगा शहरात गेल्या अनेक वर्षांपासून महिला शिवसेनेच्या वतीने प्रत्येक सणाचे औचित्य साधून गोरगरीब गरजवंताला मदतीचा हात म्हणून काही ना काही मदत भेट दिली जाते. यावर्षी निलंगा शहरात महिला शिवसेनेच्या वतीने पवित्र रमजान सणाचं औचित्य साधून एकावन्न साड्या वाटप करून हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडविले. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील महिला भगिनी यांचा सण आनंदात साजरा व्हावे यासाठी रेखाताई पुजारी, मेहराजताई शेख, दैवताताई सगर यांच्या माध्यमातून महिला शिवसेनेच्या वतीने मुस्लिम समाजातील गरीब महिला भगिनींना तब्बल एकावन्न साड्या वाटप करण्यात आले. सर्वप्रथम सलग तीन दिवस निलंगा शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिम महिलांना शिवसेना महिलांच्या वतीने दावते ए इफ्तार पार्टी देऊन स्वतः उपवास धरून या तिन्ही शिवसेना महिला पदाधिकारी यांनी हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडविले. या सामाजिक सलोख्याचे कौतुक निलंगा तालुक्यातील सर्व समाजाच्या वतीने होत आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.